The Daily Update News.
नगरपरिषद व नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक नामनिर्देशन पत्र सादर करण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोनही पद्धतींना मुभा. राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र यांनी यवतमाळ जिल्ह्यातील नगरपरिषद यवतमाळ, पुसद, वणी, उमरखेड, दिग्रस, पांढरकवडा, दारव्हा, घाटंजी, नेर, नवाबपूर, आर्णी व नगरपंचायत ढाणकी यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी उमेदवारांना नामनिर्देशन पत्रे सादर करण्याबाबत महत्त्वाचे निर्देश जारी केले आहेत. नामनिर्देशन पत्रे संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्याच्या प्रक्रियेत तांत्रिक अडचणी येत असल्याचं निदर्शनास आल्यामुळे तसेच नामनिर्देशन पत्रे सादर करण्याचा कालावधी आता केवळ दोन दिवस शिल्लक राहिल्याने संगणक प्रणालीवरील संभाव्य भार आणि उमेदवारांना समान संधी उपलब्ध व्हावी या उद्देशाने आयोगाने हा निर्णय घेतला आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार उमेदवारांना उर्वरित दिवसांच्या कालावधीत नामनिर्देशन पत्रे सादर करण्यासाठी दोन पर्याय उपलब्ध असतील. ऑनलाईन पद्धतीने आयोगाच्या संकेतस्थळावर नामनिर्देशन पत्रे सादर करणे तसेच ऑफलाईन किंवा पारंपरिक पद्धतीने नामनिर्देशन पत्रे आवश्यक कागदपत्रांसह निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी देखील याच वेळेत नामनिर्देशन पत्रे सादर करता येईल असं कळवण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.